आता पाहूया जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. जलद तंत्रस्नेही कार्यशाळा उत्साहात पार पडली आहे.
जिल्हा प्रशिक्षण संस्था डाएट वेळापूर व शिक्षण विभाग पंचायत समिती माळशिरस आयोजित जलद तंत्रस्नेही कार्यशाळा दिनांक अकरा मार्च दोन हजार सतरा रोजी सदाशिवराव माने विद्यालय अकलूज येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सदर तंत्रस्नेही कार्यशाळेची सुरुवात ऑनलाईन नोंदणी दिलेल्या लिंकवर करणे, यानंतर गुगल अकाउंट तयार करणे, शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती, प्ले स्टोअरचा वापर, सोशल मीडियाचा शिक्षणात वापर अशा अनेक विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. सदर प्रशिक्षण अकलूज केंद्रातील जिल्हा परिषद शाळेतील तंत्रस्नेही शिक्षक गोपाळ गावित यांनी दिले. सदर प्रशिक्षणासाठी माळशिरस तालुक्यामधील सत्तावीस केंद्रांमधून शिक्षक उपस्थित होते. या कार्यशाळेस शिक्षण विभाग पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी धनंजय देशमुख व वेळापूर येथील अशोक घुले उपस्थित होते. सदर तंत्रस्नेही कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी प्रास्ताविक व आभार माळशिरस शिक्षण विभाग बीआरसीचे विषयतज्ञ संदीपान करचे यांनी केले. या बातमीचे वृत्तसंकलन केले आमचे अकलूजचे प्रतिनिधी कृष्णा लावंड यांनी.